नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल मेथी, मेथीमध्ये पोहे टाकून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी मात्र तुम्हाला नक्की आवडणार हं, आणि एकदा नक्कीच करून पाहाल. आता ही नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा आजच्या रेसिपीसाठी ना आपल्याला हवी मेथी. तर मेथी छान प्रकारे इथे मी खोडून घेतली. म्हणजे मेथीच्या देठाचा जो भाग असतो ना तो आपल्याला घ्यायचा नाही, मेथीचा पाला पाला जो असतो ना तो खोडून घ्यायचा आहे बरं का. आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी मेथीचे देठ असतात ते सुद्धा घेऊ शकता बारीक बारीक कापून, पण शक्यतो करून घेऊ नका, ह्याचं कारण तुम्हाला पुढे सांगते बरं का. आता ही जरा मेथी बाजूला ठेवूयात, कुठे वापरायचे पुढे सांगतेच. तोपर्यंत बघा इथं अर्धी वाटी इतके पोहे घेतलेत. रोज आपण कांदे पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो ना तेच पोहे अर्धी वाटी एका बाउलमध्ये काढून घेतलेत. आता हे पोहे का नाही आपल्याला जरा धुवून घ्यायचे आहेत. तिथं पाणी घातलं आहे, हे वरचं पाणी आपण काढून टाकणार आहोत आणि पोहे भिजण्या इतपत ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. बघा पोह्याच्या जराच वर आलं पाहिजे, म्हणजे पोहे कसे मऊसूत भिजतात असे थोडे पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे. आता जर आपण हे बाजूला ठेवूयात बरं का, एक पाच मिनटं भिजत ठेवूयात म्हणजे पोहे छान प्रकारे भिजतील. आपण घेतलेली मेथीमध्ये बघा एक वाटी इतकी गच्च भरून मी मेथी घेतलेली आहे. घेतलेली मेथी का नाही आपण ह्या चाळणीवरती काढून घेऊयात आणि स्वच्छ नळाखाली धुवून घेऊयात. आता मेथीबरोबर मी मुठभर कोथिंबीरसुद्धा धुवून ह्या चाळणीवरती कडेला ठेवली बघा, म्हणजे ह्याच्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी असेल ना ते निघून जातं म्हणून. आता ही पाणी निथळण्यासाठी आपण जरा बाजूला ठेवूयात. तोपर्यंत का नाही आपण एक छोटं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी इथं मिक्सरचं जार घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच इतके आल्याचे तुकडे, सात आठ इतक्या लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर एक तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमच जिरे घातलेले आहेत. आता पाणी न घालता भरडच आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे बरं का, म्हणजेच की इथं आपला हा झाला ठेचा. तुमच्याकडे जर अगोदरच ठेचा केलेला असेल तो इथं वापरला तरीसुद्धा चालेल. आता मेथी बघा जी स्वच्छ धुवून आपण चाळणीवरती पाणी निथळायला ठेवली होती त्याच्यातलं पाणी निथळलेलं आहे. आता आपण चिरून घेणार आहोत. नेहमी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, चिरल्यानंतर धुवायची नाही. कुठलीही भाजी असो, जसे की पालक असो, शेपूची भाजी असो, अगोदर धुवून घ्यायची आहेत आणि मग चिरून घ्यायचे आहेत. ह्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, चिरल्यामुळे ज्याचं ते सत्व जे असतं ना ते निघून जातं जर तुम्ही धुतलात तर. पण अगोदर धुवून मग असे चिरायचे आणि आता आपल्याला जो पदार्थ करायचा आहे त्याच्यासाठी वापरायचे आहे. आता बघा जमेल तितकी का नाही ही आपल्याला मेथी जी आहे ती बारीक बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आणि तुम्हाला बघा आत्तापर्यंत आज आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आज ना आपण मेथीचे छान कुरकुरीत असे बॉल्स करत आहोत, जे की फार अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात. चिरलेली जी मेथी होती का नाही ती एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवूयात. त्याचबरोबर बघा कोथिंबीरसुद्धा छान स्वच्छ धुवून ह्याच्यातलं पाणी निथळून घेतलं आहे. आता छान ही कोथिंबीरसुद्धा बारीक बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे. मला म्हणलं होतं बघा मेथीचे देठ घ्यायचं नाही, ह्याचं कारण पुढे सांगते. आपण इथं जे मेथीचे बॉल्स करत आहोत तुम्ही याला मेथीचे पकोडेसुद्धा म्हणू शकता.
मग त्याला आपण गोल आकार देणार का नाही? मग ज्यावेळेस आपण गोल आकार देतो ना त्यावेळेस त्याला आकार देता येत नाही, छान गोल गरगरीत आकार येत नाही, म्हणून देठं घेतली नाहीत. अगदी बारीक बारीक तुम्ही चिरून देठं घेतलात तरीसुद्धा. आपण चिरलेली कोथिंबीर जरा बाजूला ठेवूयात आणि एक इथं भांडं घेतलं आहे आणि बघा आपण अगोदरच पोहे हे भिजत ठेवले होते पाण्यामध्ये. चमच्याने किंवा कशानेच आपल्याला हे चुरून घ्यायचे नाहीत, तर हाताने बघा आपल्याला छान असे हे पोहे ना चुरून चुरून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये आपण पाणी एक्स्ट्राचं ठेवलं होतं, त्यामुळे पोहे अगदी मऊसूत भिजल्यामुळे ना ह्याचा छान प्रकारे चुरा होतो. जसं आपण तांदळाचं पीठ मळल्यानंतर कसं चिकट चिकट होतं बघा, अगदी तसं करून घ्यायचं आपल्याला. छान प्रकारे हाताने मॅश करून घ्यायचं आहे. मग मस्त मॅश झालं की मग आपण चिरून ठेवलेली ह्याच्यामध्ये मेथी, त्याचबरोबर चिरून ठेवलेली कोथिंबीर घालून घ्यायची. नंतर बघा आता आपण जे केलेलं वाटण होतं का नाही, ठेचा, तो घालून घेणार आहोत. आता तुम्ही कितपत तिखट खाता ना त्याच्यानुसार ठेचा कमी अधिक करू शकता बरं का. पण इथं अगदी मी मिरच्यांचं प्रमाण क बरोबर असं घेतलं होतं, म्हणजे तिखटसुद्धा मिरच्या घेतल्या होत्या आणि कमी तिखटसुद्धा मिरच्या घेतल्या होत्या, त्याच्यामुळे संपूर्ण इथं ठेचा वापरलेला आहे. आता अर्धी वाटी एक मध्यम आकाराचा बारीक चिरला कांदा घातलेला आहे बघा. आता ह्याला बाइंडिंग छान यावी ह्याच्यासाठी एक छोटी वाटी इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे. आणि जे आपण बॉल्स करत आहोत किंवा पकोडे म्हणू शकता, ह्याला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी का नाही तर अर्धी वाटी इतकं ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. चव छान यावी चटपटीत अशी, त्याच्यासाठी अर्धा लिंबाचा रस पिळायला आहे. ह्याच्याऐवजी दोन चमचे दही वापरला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला वापरायचं चवीनुसार मीठ, त्याचबरोबर पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतके धना पावडर घातलेले आहे आणि दोन चमच इतके तेल घातलेले आहेत बरं का. आता का नाही आपल्याला सर्व हे हातानेच मळून घ्यायचं आहे. जसं आपण इतर गव्हाचे कणिक किंवा इतर कुठलंही पीठ भिजवतो बघा, तसं आपल्याला हे एक मळून गोळा करून घ्यायचं आहे बघा. आता जिथं मी मेथी वापरली का नाही तिथं तुमच्याकडे जर पालक असेल तर पालकसुद्धा वापरू शकता. इतर कुठली भाजी तुम्हाला आणखीन ह्याच्यामध्ये वापरायची असेल, ॲड करायची असेल, जसं की तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक चिरून कोबी वापरू शकता, खिसलेलं गाजर वापरू शकता. आता बघा सर्व छान प्रकारे असं मिसळून घे घेऊयात आपण. तुम्हाला मेथी खाण्याचे तर फायदे माहितीच आहेत बघा, पण शक्यतो करून ना जर मेथीची चव ही कडवट असल्यामुळे ना मुलं खायला टाळाटाळ करतात, म्हणून आजची ही रेसिपी त्यांच्यासाठी आहे बरं का मेथीची. बघा छान असं हे पीठ मळून झालं तर काय करायचं, आपल्याला हात धुवून घ्यायचा आहे, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे आहेत आणि ह्याचे छोटे छोटे आपण बॉल्स करून घेणार आहोत बरं का. म्हणजे जसे आपण पकोडे वगैरे करतो ना, मंचुरियन वगैरे, तसे आता आपल्याला हे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. आपण हे फ्राय करून घेणार आहोत, त्याच्यामुळे छोटे छोटे असे करायचे जेणेकरून छान प्रकारे हे फ्राय होतात, म्हणजे ना जास्तीचा वेळसुद्धा लागत नाहीत असे छोटे बॉल्स असतील ना तर फ्राय करायला. जर तुम्हाला हाताला चिटकतं असं वाटलं तर थोडंसंच हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग छान एकसारखे इथं तुम्हाला असे बॉल्स करून घ्यायचे आहेत बरं का. अगदी तुम्हाला आणखीन वाटलं तर दोन चमचे ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालू शकता, दोन चमचे मैदा घालू शकता, आणखीन छान कुर कुरकुरीतपणा येतो बरं का. आता बघा इथं सर्व हे बॉल्स आहेत का नाही ते करून घेतलेले आहेत बघा, छान एकसारखे इथं करून झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करणार आहोत. चला आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढईमध्ये बघा अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये एक छोटा गोळा टाकून बघायचा. बघा तेल आपलं मीडियम गरम झालेलं आहे. आता हे बॉल्स तळण्यासाठी ना असं आपल्याला मीडियमच तेल गरम असायला हवं बरं का, जास्त कडकडीसुद्धा गरम करायचं नाही. आता जे अर्धे बॉल होते ते सोडलेत मी आणि छान प्रकारे तळून घेत आहे.
अर्धे नंतर सोडून तुम्हाला थोडे थोडे तळून घ्यायचे आहेत. लगेच हे पलटी करायचे नाही, छान तेलामध्ये सेट झाले मग हळूहळू ना आपल्याला हे पलटी करून असे छान तांबूस सोनेरी रंग होईपर्यंत मध्यम आचेवरती तळून घ्यायचे. जर गॅस फास्ट करून पटकन तळलात नाही तर हे बॉल्स नरम होतील, मग नरम बॉल्स खाण्यात मजा नाही का नाही. गॅस मध्यम ठेवून छान कुरकुरीत होईपर्यंत हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत आणि मग तेलाबाहेर काढून घेऊयात. बाकीचे सर्व इतर बॉल्स जे आहेत ना ते तळून घेतलेले आहेत. आता तुम्ही असे बॉल्स खाल्लात सॉससोबत तर खायला भारी, एकदम भारी लागतात बरं का. पण जर तुम्हाला आणखीन ह्याला काहीतरी चटपटीत असा फ्लेवर द्यायचा असेल तर जसे आपण क कोबी मंचुरियनसाठी ग्रेव्ही करतो का नाही, अशी ग्रेव्ही करून आपण ज्या ठिकाणी मंचुरियन्स वापरतो का नाही कोबीचे, त्या ठिकाणी तुम्ही हे बॉल्स टाकू शकता. जे कोबी मंचुरियनच्या ऐवजी ना तुम्ही असे मेथीचे मंचुरियन करू शकता, खायला खूप भारी लागतात बरं का. आता बघा तुम्हाला हे बॉल्स मोडून सुद्धा दाखवले, तुम्हाला आवाजावरून अंदाज आलाच असेल ते किती कुरकुरीत झालेत. मुलांना संध्याकाळच्या वेळेस काहीतरी चटरपटर खायचं असतं का नाही, मग नक्कीच एकदा करून बघा, अगदी मुलांना फार आवडतील बरं का. व्हिडिओ मात्र जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.